Hi, good morning. तर आज सकाळी सकाळी ब्लॉग स्टार्ट करते झोपेतून उठल्या उठल्या, कारण आज मी लवकर उठले, 5 वाजले आता. आणि आम्हाला जायचं आहे आज सप्तशृंगी देवीला, म्हणजेच वणीच्या देवीला जायचं आहे. मला, आत्यांना आणि दादांना, यांना दोघांना तर नाही यायचं आहे कारण त्यांना सुट्टी पण नाही आहे. तर मी नव्हते जाणार, पण आत्या म्हणे चल आता आम्ही चाललो आहे, आता तू एकटीच राहशील घरी, हे दोघं तर नाही येणार, त्याच्यामुळं मी पण जाते. तर चला घेते पटपट आवरून. हे बघा बाहेर अंधारच आहे अजून. चला आंघोळ वगैरे तर झालेली आहे. यांच्यासाठी स्वयंपाक केला, आत्यांना पण उपवासासाठी धिरडे बनवून घेतले. आता साडी वगैरे बदलते, आवरते पटकन. आणि हे तर झोपलेलीच आहे अजून. हे बघा मस्त रेडी झाले मी आणि मला सकाळी सकाळी फोटोशूट करायचे. आता दुपारी नाही जमणार आहे, आम्ही कधी येतो काय माहीत नाही, तर सकाळीच फोटोशूट करणार आहे, जे की मी रोज इन्स्टाला अपलोड करते. त्याच्यासाठी मी यांना पण उठून दिले. हो ते नंतर आवर, आधी फोटो काढून घ्या, आम्हाला जायचे.
झालं 2 मिनिट.
Good morning. आणि सूर्य बघा किती छान उगवतोय, मस्त वातावरण झालंय सकाळी सकाळी. चिव चिव वडा एका पोराचा, आम्ही तुम्हाला नेणार नाहीये
जा.
आता. काय आता असंच म्हणशान तुम्ही, आता मी नेणारच नाही तुम्हाला.
माझ्या वाट्याचं दर्शन घे.
हा, ये ना म्हणलं मग. हं?
नाही, पिवळ्या पिवळ्या साड्या घातल्या दोघी.
आज पिवळा कलर आहे.
हा, देवीची ते.
आमच्या दोघींचा फोटो काढा.
ते काय घरी राहते, त्यांना सुट्टी नाही म्हणून गपचूप बसली.
हा नाही तर आपल्या आधी निघती.
माणसाला पाहिजे होतं रे, एक दिवस शेंदूर लावायचा, एक दिवस बुक्का लावायचा, असं काही पाहिजे होतं.
चला निघालोय आता आम्ही. Bye bye bye. रडू नका, नका रडू, जाऊ द्या, घराचं नीट सांभाळ करा. Bye bye.
त्यांच्यालाच खायला आणते ती.
आम्ही चहा प्यायला थांबलोय आता आणि इथून आता गड 10-1 किलोमीटर आहे. तर चहा वगैरे पिऊ आणि मग जाऊ. चला आलोय आम्ही आता इथं आणि गाडी गडावर जात नाही, नवरात्रात खूप गर्दी असती, त्याच्यामुळे गाडी गडावर जात नाही, कारण ट्रॅफिकचा प्रॉब्लेम होतो. एवढे सगळे लोक येतात, मग त्याच्यामुळे ट्रॅफिकचा प्रॉब्लेम होऊन जातो. मग इथं गाडी लावायची आणि इथून इथे बस आहे इकडं, तर या बसमधून जायचं असतं. म्हणजे कोणाच्याच गाडीला परवानगी नाही इथून जायला, सगळ्यांनी बसनीच जायचं असतं. ते तिकीट घ्यायचं आणि बसनी जायचं.
लाईन काही
आणि इथं हे बघा झरे कसे वाहते. या बसमध्ये बसतोय आता आम्ही.
दादा हो.
सप्तशृंगीला.
मी तिकडून बसते. हा, खूप दिवसांतून बसले या बसमध्ये. म्हणजे जेव्हा कॉलेजला बसायचे तेव्हा, म्हणजे जेव्हा 11th 12ला होते तेव्हा मी महामंडळाच्या बसनी बसलेले. त्याच्यानंतर आत्ताच बसते. नवरात्रात मी देवीला पहिल्यांदाच आलेले. असं पहिल्यांदाच गडावर बसनी जाते. मला असं माहिती नव्हतं अजून की इथून बसनी जाता. मागच्या वेळेस जेव्हा आलो तेव्हा म्हणजे जेव्हा नवरात्र नसतं तेव्हा काही एवढी गर्दी नसते, त्यामुळे डायरेक्ट गडावर गाडी जाते. पण नवरात्राच्या वेळेस जास्त गर्दी असते म्हणून गडावर गाडीला अलाउडच नाही, त्यामुळं आम्ही बसनी जात. उतरलोय आम्ही आता गडावर आणि आम्हाला खूप लांब उतरवलंय, कारण बसची पण भरपूर गर्दी आहे. बघा किती लांबपर्यंत बस आहे. इथून पण थोडंसं चालत जायचंय. आणि बस महामंडळाने बस पण तेवढ्याच दिलेल्या आहे, म्हणजे खाली जेवढ्या बस होत्या ना तेवढ्याच वरती त्याच्यापेक्षा जास्त आहे, म्हणजे इतक्या बस दिलेल्या आहे. आणि जवळजवळ अजून 1 किलोमीटर पायी चालत जायचे, मग गड आहे. वाटते पायी पायी जायला. हे बघा इथं मंदिर आहे, म्हणजे हा रोपवे आहे मंदिरात जाण्याचा. ओटीचं सामान घ्यायचंय, इथून रोपवेसाठी तिकीट वगैरे घ्यायचं असतं. आणि आज गर्दी पण नाही जास्त. इथं असे दुकान वगैरे पण आहे, घ्यायचं का? हा घेऊ ना.
हो, काय वटी घ्यायची आपल्याला?
हे बघा
प्रसाद, वटी पूजा देऊ ताई.
शॉपिंगसाठी पण सगळं इथं. जरे पण घेतले लावायला. उतरायचंय आता. अशी लाईन आहे इथे. माकड बघा इथं, या गडावर खूप सगळे माकड असतात. मस्त दर्शन झालं ना? हा, मस्त दर्शन वगैरे झालंय आमचं. आणि आता परत रोपवेनीच आम्ही खाली चाललोय.
का पोरं द्या.
प्रसाद आमचा सगळ्यात फेवरेट प्रसाद आहे म्हणून आम्ही हा घेतोय. का लहान मुलांसाठी खेळायला पण आहे.
छान वाटलं श्रुती जाधवला भेटून.
आमचे सबस्क्रायबर पण भेटले आम्हाला, कारण आम्ही आणि ते दर्शनाला सोबतच होतो आणि आता त्यांना असं वाटलं की आम्हाला कुठेतरी पाहिलेलं आहे, मग ते दादांसोबत परत बोलले. मग आता ते म्हणे की आम्ही तुम्हाला ब्लॉग मध्ये बघितलं. एवढ्या दिवस आम्ही या असे दुकानांकडे एवढं लक्ष जात नाही, जेव्हापासून काना ते आलेले, रिवा आहे, परत बर्फी आहे, त्यांच्यामुळे आमचं ह्या दुकानाकडे लक्ष जायला लागलेलं आहे. आता बर्फीसाठी आणि रिवासाठी ह्या छोट्या छोट्या बावल्या घेतलेल्या आहे. आता कानासाठी वेगळं काहीतरी घेऊ. आता ह्या दोन मुली त्यांच्यामुळे बावल्या घेतल्या. बर्फीला आणि रिवासाठी बावली घेतली, कानाला हत्ती घेतलाय. इथं थार आहे विकायला. काय बॅलन्स करते म्हणजे आज पण लोकांना पैशासाठी किती कष्ट करावं लागते. हे बघ, चला 12 वाजून गेले, आता भूक पण लागली, जेवायला थांबलोय. आम्ही जेव्हा मागच्या वेळेस दिवाळीच्या वेळेस आलो होतो ना वणीच्या देवीला, तेव्हा ह्याच हॉटेलला थांबलो होतो. तर आता परत इथंच थांबलो. आता त्यांना तो उपवास आहे, दादा, मी आणि माझे मोठे सासरे, आम्ही तिघं आणि या दोघींना उपवास. चला जेवण वगैरे झालंय मस्त, आता घरी जायचंय. आलोय आता घरी. खूप थकल्यासारखं वाटतंय, सकाळी लवकर उठले होते, आता खूप डोकं दुखतंय, थोडा वेळ झोपते आणि मग बाकीचं काम आवरायचं. चला मस्त चहा वगैरे घेतला आणि आता स्वयंपाकाची तयारी करते. तर आज कुरडईचं भुगा आणि चपात्या बनवायच्या आहे आणि आत्यांना धिरडे बनवायचे. तर कुरडया भिजत घातल्या इथं. हे बघा मस्त कुरडईचा भुगा बनवला आहे आमच्यासाठी. झालं फक्त आत्यांचं धिरडं बनवायचे बाकी आहे आणि आता आम्हाला आरती करायची. हत्ती बघा कुठे जाऊन बसला. कानाच्या आधी आमचं हे छोटं बाळच जास्त हत्तीसोबत खेळतंय.
ऐ, मरल ना तो
माझं <laughs>
बिचारा.
कानापेक्षा आज झाला उळउळ करायला पाहतो.
तेव्हा ना तुम्हाला आणायचं होतं केक.
हा.
मग
याला एक आणला असता तर बरं झालं, त्याला मोठा आणला असता तर बरं झालं.
बिचाऱ्यावर लक्ष नाही, त्याचा एक पाय मोठा आहे, एक लहान आहे, एक म्हणजे चारही पाय चार वेगळ्या पद्धतीचे.
तसंच राहतं हत्तीचं, एक पाय पुढं राहतो असं थोडा मोठा, दोन पाय ठेवून उभा राहतो.
<laughs>
सांड की सोंड वाटायची ती. <laughs>